बारामतीमध्ये धमक्या देता मुंबईत यायचे लक्षात ठेवा, इंदापुरातून राऊतांचा अजित पवारांना इशारा. तुम्हाला धमक्या नवीन असतील, आम्ही धमक्या देतो सुद्धा आणि घेतो सुद्धा. धमक्या आवाज बदलून दिल्या जातात. तुम्ही बारामतीत धमक्या देत असाल तर तुम्हाला मुंबईत यायचंय, ठाण्यात यायचंय असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार SANJAY RAUT यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना दिला आहे. इंदापुरातील मविआच्या प्रचारसभेत ते बोलत होते. SANJAY RAUT म्हणाले की आम्हाला बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, लोक जेव्हा उन्हात बसलेले असतात तेव्हा त्यांना जास्त अंत पाहू नका, आपण इथे एका विचाराने बसलेले आहात. मला खात्री आहे की इंदापूरला सुप्रियाताईंच्या प्रचारासाठी मला येता आलं. इथे एक गोष्ट स्पष्ट दिसत आहे की पायाखालची वाळू सरकली की माणूस दहशतवादाचा मार्ग स्वीकारतो. माणूस घाबरला, समोरचा पराभवाची भीती वाटायला लागली, लोक आपल्याला स्वीकारणार नाहीत याचं भय वाटायला लागलं की मोदींचा मार्ग सुरू होतो, अशी टीका त्यांनी भाजपवर केलेली आहे.
आणि मला आनंद आहे की इंदापूरला सुप्रियाताईच्या प्रचारासाठी मला इथे येता आलं. मगासपासून मी ऐकतोय आणि एक गोष्ट इथे स्पष्ट दिसतंय, जी रोहित दादांना सांगितली, सुप्रियाताईने सांगितली, पायाखालची वाळू सरकली की माणूस दहशतवादाचा मार्ग स्वीकारतो. माणूस घाबरला, समोरचा पराभवाची भीती वाटायला लागली, लोक आपल्याला स्वीकारणार नाहीत याचं भय वाटायला लागलं की मग तो मोदीचा मार्ग सुरू होतो की धमक्या द्यायच्या, धमक्या द्यायच्या, पोलिसांचा वापर करायचा. बरं, धमक्या कशा देतात आम्हाला माहिती आहे, आम्ही आयुष्यभर धमक्या देतच आलेलो आहोत. तुम्हाला धमक्या नवीन असतील, आम्ही धमक्या घेतो सुद्धा, धमक्या देतो सुद्धा. त्याच्यामुळे धमक्या वगैरे हा जो प्रकार सध्या या भागात चाललेला आहे हा डरपोकपण आहे. आणि धमक्या समोर येऊन दे, कोणी देत नाही, धमक्या नेहमी फोनवर दिल्या जातात, आवाज बदलून. पण महाराष्ट्राला असे आवाज बदलून धमक्या देणाऱ्यांची आता काळजी नाही. तुमचं अस्तित्व फार थोडं आहे. तुम्ही बारामतीत धमक्या द्याल, पण तुम्हाला मुंबईत यायचं आहे लक्षात ठेवा. मुंबईला यायचं आहे, ठाण्याला यायचं आहे, रस्ता आमचाच आहे ना. कोणाला धमक्या देताय? पवार साहेबांच्या माणसांना धमक्या देताय की शिवसैनिकांना धमक्या देताय? कोणाला धमक्या देताय? धमक्या देऊ नका. आम्ही घाबरणाऱ्या लोकांना ही मर्दांची नामर्द होते, डरपोक होते, ते गेले पळून.
Bureau report, S B N Marathi, Baramati.